मंगळवेढा न तालुक्यात प्रवेश होत आहे. मंगळवेढ्याचे तहसीलदार मदन जाधव हे पालखीचं दर्शन घेत आहेत.
ग्रामपंचायत माचनूर च्या माध्यमातून या ठिकाणी पालखीचं या ठिकाणी गजानन महाराजाच्या पाल श्रींच्या पालखीचे या ठिकाणी स्वागत केले जाते. आतषबाजी आणि फुलाच्या रांगोळ्या रांगोळी, फुलं अशा पद्धतीने या ठिकाणी ग्रा ग्रामपंचायतीच्या मार्फत या ठिकाणी स्वागत केलं जातं. त्याचबरोबर सिद्धसारणा संघाच्या मार्फत या ठिकाणी त्यांची राहण्याची व इतर सु सुविधाची या ठिकाणी व्यवस्था केली, झोपण्याची वगैरे व्यवस्था केली जाते. त्याचबरोबर आमच्यातील भक्त पिंटू नांदे यांच्याकडून या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली जाते आणि अतिशय शिस्तप्रिय दिंडी म्हणून या दिंडीचं नाव लोक लौकिक आहे. कुठल्याही पद्धतीची घाण वगैरे या ठिकाणी हे वारकरी करत नाहीत. अतिशय स्वच्छता अतिशय स्वच्छताप्रिय ही दिंडी आहे. या दिंडीचं व या ठिकाणी दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. अतिशय उत्साहात सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आणि ग्रामपंचायत याचं स्वागत करते. या ठिकाणी आजचा दिवस माचनूर व पंचक्रोशीतील लोक लोक एक वारीचा दिवस अशा पद्धतीनं साजरा केला जातो. या ठिकाणी सर्व पंचक्रोशीतील लोक दर्शनासाठी या ठिकाणी येतात. या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून मसाज सेंटर, आरोग्याची व्यवस्था, त्याचबरोबर शौचालयाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, सर्व या ठिकाणचं परिसर निर्जंतुकीकरण क करण्यात आलेलं आहे. लाईटची व्यव व्यवस्था आणि यातील काही वारकरी बऱ्याच जणांच्या घरामध्ये सुद्धा जाऊन मुक्कामी असतात. त्यांची व्यवस्था यातील ग्रा यात आमच्यातील ग्रामस्थ अतिशय म्हणजे विठ्ठलाची भक्ती केल्यासारखी या ठिकाणी त्या वारकऱ्यांचं स्वागत करतात. अशा पद्धतीनं परंपरेनं आमच्यात या ठिकाणी दरवर्षी उत्साह अतिशय उत्साहात हा सोहळा केला जातो.